अनंत चतुर्थीच्या अकराव्या दिवशी काढण्यात येणाऱ्या गणपती विसर्जनादरम्यान पोलिसांचे शहरात ठिकठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आले आहेत. विविध भागातील पारंपरिक अशा चौदा ठिकाणी गणेश मूर्तींचे विसर्जन करता येणार आहे. तर महापालिकेच्या वतीने चौऱ्याहत्तर ठिकाणी गणेश मूर्तींचे संकलन केले जाणार आहे. गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी मंगळवारी विसर्जन मिरवणुका निघणार आहेत. शहरात एकूण आठ मध्यवर्ती मंडळाच्या अंतर्गत सुमारे तेराशे एक्केचाळीस मंडळांनी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली होती. त्यापैकी बहुतांश मंडळांच्या वतीने विसर्जन मिरवणुका काढण्यात येणार आहेत. पोलीस आयुक्तालयाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पोलीस आयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, सव्वीस पोलीस निरीक्षक, आयुक्तालयातील बहात्तर सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक बाहेरून मागवण्यात आले. असे एकूण अधिकारी आणि एक हजार तीनशे एकोणीस पोलीस अंमलदार, बाहेरून आलेले पंचवीस असे एकूण एक हजार तीनशे चव्वेचाळीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे चारशे छत्तीस जवान बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.